हो, हाय, नमस्कार. मी अर्चना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही माझा कालचा व्हिडिओ बघितला असेल तर मी एकदम सात ब्लाऊज पीस म्हणजे रेडीमेड ब्लाऊज आहेत ते ते विकत घेतले. पण ह्याच्या अगोदर आम्ही लहानपणी ना म्हणजे आम्हाला जर एखादा ड्रेस जरी विकत घ्यायचा म्हटलं तर आम्ही कपडे एकमेकींचे घालायचो. आम्ही चौघी बहिणी असल्या त्यामुळे माझ्या सगळ्यात थोरल्या बहिणीला मी ताई म्हणते. ताईचे कपडे माझ्या दोन नंबरची बहीण घालायची, दोन नंबरच्या बहिणीचे कपडे माझ्या तीन नंबरची बहीण घालायची आणि तीन नंबरची मी. म्हणजे आम्ही सगळ्यांचे कपडे आम्ही आम्ही बहिणी बहिणी सगळ्यांची एकत्र म्हणजे एकामेकीचे कपडे वापरायचो. कारण आम्हाला घरची परिस्थिती एवढी चांगली नसल्यानं काय काय आम्हाला प्रत्येकीला वेगवेगळे ड्रेस नसायचे. त्यामुळं आम्ही एकमेकींचे कपडे म्हणजे असे यूज करायचो. पण आता तसं नाही. आता आपल्याकडं <clears throat> म्हणजे आता एका टायमिंगला आपण दोन दोन तीन तीन साड्या घेऊ शकतो. म्हणजे ह्या टेज आत्ता ह्या ह्या क्षणाला म्हटलं तरी. पण लहानपण म्हटलं ना खूप म्हणजे जरी आम्ही दिवाळी म्हटलं, दिवाळीत पण आम्हाला कपडे असायचे बरं का, पण एकाड एक कपडे असायचे. एकाला जर घेतलं तर मग पुढल्या वर्षी दुसऱ्याला, अशी प्रत्येक वेळेस दिवाळीत आम्ही कपडे घ्यायचो. तर थोडीशी हलाखीची परिस्थिती होती, पण त्यातून ते दिवस खूप आठवले की खूप छान वाटतं. आणि आमच्यात ना टी व्ही नसायचा, तर आम्ही मग आमच्या चुलतीच्यात, आमच्यात लाईट पण नव्हती त्यावेळेस. आणि त्यावेळेस आम्ही आमच्या चुलती चुलतीच्यातून लाईट घेतलेली. आमच्यात टी व्ही पण नव्हता, पण आम्हाला खूप वेड होतं त्यावेळेस. बारक्या मुलांची कार्यक्रम लागायची, हमसे बचके रहना त्या टाईपची कार्यक्रम लागायची, परत शकालाका बुमबुम तसे कार्यक्रम लागायचे. आणि आम्हाला खूप त्याचं कौतुक वाटाय वाटायचं की बाबा आम्हाला पण बघितलं पाहिजे, म्हणजे आवडायचं बघायला. पण पण आम्हाला ना त्यावेळेस टी व्ही नसायचा. आणि आमच्या चुलतीची किंवा अशी काही भांडणं वगैरे झाली किंवा काय झालं तर आमचे सरळ ते म्हणजे समजा दुकानाला जरी जायचं म्हटलं तर आमची चुलती म्हणायची, दुकानाला जा, नाही गेलं आम्ही लाईटच कट करीन. म्हणजे अशा <coughs> धमक्यासुद्धा आम्ही ऐकल्या तर. आणि काही काही वेळेस आम्ही अंधारातसुद्धा राहिलो आहे. तर एवढं काय वाटत नाही. पण आत्ता जी सगळं आपल्या हातात आहे आणि आपण काही घेऊ शकतो. पण लहानपणीचं आठवलं ना, एक एक वेळेस ना पाच रुपयासाठी म्हणजे जर असं आजारी वगैरे असली, आई माझी आजारी असायची, पण आमच्याकडं गोळ्याला पाच रुपये नसायचे त्यावेळेस ना, म्हणजे <clears throat> असं उसनं पाच रुपये मागायला ना मी माझ्या चुलत भावाकडे जायची. पण तो आत्ता ह्या म्हणजे आता कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत तो नाही राहिला. पण त्याच्याकडून मी खूप वेळा पाच रुपये उसनं घेतलेत, पण माघारी ते एकदा पण नाही दिले, त्यांनी मागितलंसुद्धा नाहीत कधी. तर म्हणजे त्यावेळेस त्यावेळेस इतकी हलाखीची परिस्थिती होती ना, खूप जास्त. दवाखा आणि त्यामुळं खूप ना वाईट दिवस होते ते लहानपणीचे. शाळेची फी भरायची म्हटलं तरी आम्हाला म्हणजे आम्ही घरी सांगत नव्हतो की शाळेची फी भरायची, काय करायचं. सहल जरी निघाली तरी आम्ही कधी घरी सांगत नव्हतो की आता सहल निघाली आहे किंवा म्हणजे असं <clears throat> की असं काहीतरी आलं आहे शाळेत विकायला. परत ते रा मेहंदीचे यायचं, मेहंदीचं तसल्या काय म्हणतात त्याला, स्टिकर यायचे, त्याच्यावरनं वरनं मेहंदी लावायची. पाच पाच रुपयाला, दोन दोन रुपयाला यायचे, पण आम्ही घरी सांगायचंच नाही की आज हे असं शाळेत आलं होतं, आज तसं शाळेत आलं होतं. कारण असं जाणीव, परिस्थितीची जाणीव होती, त्यामुळे आम्ही सहल जरी निघाली तरी आमच्या घरच्यांना मला सांगायचं नाही की सहल निघाली, मला जायचं आहे का काय करायचं आहे. पहिल्यांदा बारावीत मला आईने तीनशे रुपये दिले, ते सहल निघालेली आहे आमची. त्यावेळेस तिचं काहीतरी काम होतं, तिने ते काम ठेवून मला सहलीला पैसे दिले ते. तेव्हा मी पहिल्यांदा महाबळेश्वर, प्रतापगड, वाई तिकडे गेलतो बारावीला. तर म्हणजे इतकी हलाखीची परिस्थिती काढली आम्ही. आणि आम्ही बहिणी बहिणी म्हणजे सगळ्या कामाला जायच्या, मी फक्त कामाला जात नव्हती. तर अशी एक छोटीशी आणि आत्ता सगळ्या सोयीसुविधा आहेत आत्ता, तरी त्याचं काहीच नाही. टी व्हीसुद्धा बघू वाटत नाही, कारण प्रत्येकाकडे आपापले मोबाईल आलेत. त्यामुळं टी व्हीचं पण एवढं कौतुक नाही राहिलं की बाबा की टी व्ही लावून बघत बसावा. एकतर आमच्यात टी which नाही आहे आता. तुम्ही जर अख्खं माझं घर बघितलं असेल तर आमच्यात टी व्ही नाही आहे. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच छोट्या छोट्या आठवणी मी तुम्हाला सांगत राहीन. चला तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला बाय.